फोटो काढा आणि विसरा एवढंच ठाणे महापालिकेच्या हरित अभियानाचं खरं स्वरूप असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालं आहे. गणेश विसर्जनाच्या काळात महापालिकेने तब्बल पाच हजार शेवग्याची रोपे नागरिकांना मोफत वाटली. पण आज त्या रोपांचं चित्र धक्कादायक आहे. कोपरीतल्या विसर्जन घाटावरच उकिरड्यावर फेकलेले हजारो लहान रोपे नष्ट झाली असल्याने या नुकसानीला जबाबदार कोण हा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण झाला आहे. शेवग्याचे झाड आरोग्यासाठी जरी उपयुक्त असलं तरी ते टिकाऊ नसतं. पावसापुरतं किंवा उन्हापुरतं उभं राहतं. नागरिकांना खरं योगदान देणारे वड, पिंपळ, उंबर, कडुलिंब, करंज यासारखी मजबूत झाडे देण्याऐवजी महापालिकेने हातात दिलं तकलादू शेवगा झाड. ही झाडे पर्यावरण संवर्धनासाठी होती की फक्त महापालिकेच्या फोटोसाठी असा थेट प्रश्न आता नागरिकांमधून विचारला जात आहे.
निसर्गाचा समतोल राखण्यासाठी झाडांची नितांत आवश्यकता असते आणि ठाणे महापालक महा महापालिका देखील वृक्षांची लागवड करण्यासाठी दरवर्षी लाखो रुपये खर्च करते. मात्र हा फक्त दिखावा असतो असं यावर्षी पुन्हा एकदा उघडकीस आलेलं आहे. कोपरी परिसरात गणेशोत्सवाच्या दरम्यान श्री गणेशाचं विसर्जन करण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना शेवग्याच्या झाडांचं वाटप, वृक्षांचं, लहान वृक्षांचं वाटप महापालिका करणार होती. त्यासाठी शेकडो झाडं कोपरी परत परिसरात आणून देण्यात आली होती. मात्र ती निकृष्ट दर्जाची असल्यामुळे वाया गेल्याचं उघडकीस आलं आहे. या संदर्भात बोलण्यासाठी पर्यावरण अभ्यासक प्रशांत सिरकर आपल्या आपला आपल्यासोबत उपस्थित आहेत. आपण त्यांना विचारूया की हा काय प्रकार आहे की झा या ज जी झाडं वाटप करण्यात आली होती ती नष्ट झाली असं कळतंय. या या याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
नमस्कार. ठाणे महापालिकेने गणेश गणेशोत्सव विसर्जन विसर्जनाच्या शेवटच्या दिवशी ह्या ठिकाणी शेवग्याची झाडं आपल्याला वाटप केली. मात्र ही शेवग्याची झाडं एकदम म्हणजे खालच्या दर्जाची असल्याचं आज निष्पन्न झालं आहे. म्हणजे दुसऱ्या दिवशी ही जी झाडं होती ती अशीच उकिरड्यावर टाकल्यासारखी पडलेली होती, ह्या ठिकाणी पडलेली. त्याच्यानंतर महापालिकेने कृत्रिम तलाव केलेला, त्या ठिकाणी देखील बरीचशी झाडं अशीच पडलेली होती. त्यामुळे महापालिका हे जे वृक्षारोपण करते ही फक्त दिखावापणा आहे. विशेष म्हणजे झाडं देण्याचा मागचा उद्देश असा असावा की ही झाडांचा उपयोग भविष्यासाठी उपयोग व्हावा. आपल्याकडे जी स्थानिक झाडं आहेत, वड, पिंपळ, उंबर, करंज, आंबा, फणस किंवा कडुलिंबासारखी जी मूळ झाडं आहेत ती झाडं दिली तर नक्कीच निसर्गाचा जो हरवलेला समतोल आहे तो इथे राखला जाईल. पण दुर्दैव असं आहे की फक्त आपलं आम्ही वाटप केलं, पर्यावरणपूरक आम्ही काम करतो अशा पद्धतीने एक एकदम घाणेरड्या पद्धतीचं काम महापालिका करताना आपल्याला दिसतंय आहे. ह्या ठिकाणी आता नुकतंच गणेश विसर्जनाच्या दिवशी जी काही शेवग्याची झाडं दिली, शेवग्याचं वाटप करण्याचं कारण काय हे देखील अस्पष्टच होतं, कारण काही माहितीच नाही. फक्त एक सांगितलं गेलं की शेवग्याचं झाड हे आरोग्यासाठी चांगलं आहे आणि त्याचे फळं, त्याची फ त्याची फ त्याच्या शेंगा, नक्कीच ही गोष्ट आयुर्वेदाच्या दृष्टीने खरंच खरोखर चांगलीच आहे. परंतु दुसऱ्या बाजूने विचार केला तर शेवग्याचं झाड मुळात जोराचा सुसाट वारा आला की धाड करून कोसळतं आणि अशामध्ये अशी अशी जी कमकुवत झाडं लावणं हे कितपत योग्य आहे. ह्याशिवाय ही जी ह्या ज्या झाडांची रोपण रोपं दिली ही अक्षरशः एखाद्या वेलीसारखी होती. म्हणजे वेल म्हणजे वेल अशी की एखादी काही दिवस लावलेली उग उगवण उगवण केलेली झाडं ही ठाणेकरांच्या माती मांडलेली आहेत आणि महापालिकेने महापालिकेसाठी काय कुठून खर्च केला, काय खर्च केला याचा कोणी हिशोब देत नाही. आणि नुकतंच महापालिकेने या संदर्भात प्रेस नोट काढून आम्ही पाच हजार वृक्षांचं वाप वाटप केलं असं सांगितलं. मात्र पाच हजार वृक्ष जर वाटप केलं, ही जी झाडं पडली आहेत मग अशी किती झाडं तुम्ही वाया घालवली असतील ह्याबद्दल महापालिकेने उत्तर देणं अपेक्षित आहे. मात्र ह्या संदर्भात कुठलाही महापालिकेचा अधिकारी या संदर्भात बोलत नाही आणि काही बोलत नाही.
मुळात शहरात ज्या ठिकाणी झाडं लावायला जागा नाही त्या ठिकाणी शेवग्याची झाडं लावावीत आणि ती वाटप करावीत आणि आयडियाची कल्पना कुठल्या अधिकाऱ्या डोक्यात आली हे काही कळत नाही. कारण आपल्याकडे कुंडीत तर शेवग्याचं झाड आपण लावू शकत नाही आणि जागे जागेची एवढी टंचाई आहे की त्या ठिकाणी आपण शेवग्याचं झाड ला लावू शकत नाही. त्यामुळं शेवग्याची झाड अशा परिस्थितीत लागू शकतं का, अशा जागेत लागू शकतं का?
नक्कीच आत्ता जर एक विचार केला, ज्या पद्धतीने ही झाडं दिलेली आहेत ही झाडं मुळात खूप घाणेरड्या पद्धतीने दिलेली आहेत. म्हणजे नुसती एक वेल जशी दिलेली जाते त्या पद्धतीने झाडं. आणि ह्या ठिकाणी बघितलं तुम्हाला एक व्हिडिओ पण व्हिडिओ पण आपल्याकडे आहे की शेकडो झाडं ह्या ठिकाणी अशीच पडून गेलेली आहेत. म्हणजे अक्षरशः आणि एका ठिकाणी झाडं नुसती सुकले सुकलेल्या अवस्थेत आहेत. पण झाडं लाव आणि जे झाडं कधी आपण जी झाडं देतो ती झाडांचं मोठं व्हावं ह्या उद्देश असतो. मात्र झाडाची जी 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 क्वालिटी आहे ही एकदम सुमार दर्जाची होती. त्यामुळे झाडं दि जरी ज्या लोकांना दिली असतील तर किती झाडं लावतील आणि झाडं कुठे लावतील हाही एक प्रश्नच आहे.
झाडे लावा झाडे जगवा या योजनेवर महाराष्ट्र शासन, ठाणे महापालिका दरवर्षी करोडो रुपये खर्च करते. काही वर्षापूर्वी ठाण्याच्या शिळफाटा परिसरात आहे त्या जंगलात झाडं लावली असं दाखवून करोडोचा भ्रष्टाचार झाल्याचं देखील प्रकरण उघडकीस आलं आहे. आता यावर्षी पाच हजार झाडं वाटली आणि त्यातली बहुतांशी झाडं अशाच पद्धतीने नष्ट झाल्याचं उघडकीस आलं आहे. त्यामुळं या भ्रष्टाचाराची देखील सपोल सखोल क चौकशी करण्याची आवश्यकता आहे. मी प्रमोद खरात, निलेश महाडिक यांच्यासह कोपरी चौपाटी, ठाणे.
ठाणे शहरात पूर्वी वड, पिंपळ, उंबर यासारखी स्थानिक झाडांची समृद्ध गोफ होती. मात्र सिमेंटच्या जंगलात ही स्थानिक डेरेदार झाडे आज नामशेष झाली आहेत. शहरातील हरित वारसा टिकवण्यासाठी आणि पर्यावरण संवर्धनासाठी स्थानिक झाडांची लागवड करणे अत्यंत महत्त्वाचे असताना शेवग्याची रोप वाटप करण्यासाठी का निवडण्यात आली, हाही एक प्रश्न आहे.